सांगली विभागीय जलतरण स्पर्धेत योगेश्वरी कदम विजेती. शिवाजी विद्यापीठ अंतर्गत सांगली विभागीय जलतरण पुरुष व महिला स्पर्धेचं संयोजन लोकनेते प्राध्यापक शरद पाटील महाविद्यालय मिरज यांनी जिल्हा क्रीडा संकुल जलतरण तलाव इथं केले होते. सदर स्पर्धेचं उद्घाटन राष्ट्रीय फुटबॉल खेळाडू प्राध्यापक प्रकाश कावले यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी यशवंत शिक्षण संस्थेचे चेअरमन राजगोंडा पाटील होते. स्वागत व प्रास्ताविक प्रभारी प्राचार्य डॉक्टर एस बी गायकवाड यांनी केले. सदर स्पर्धेमध्ये लोकनेते प्राध्यापक शरद पाटील महाविद्यालयाची राष्ट्रीय जलतरणपटू योगेश्वरी महादेव कदम हिनं सोळा सुवर्ण पदक व एक रजत पदक मिळवून त्र्याऐंशी गुण प्राप्त करून स्पर्धेतील वैयक्तिक महिला विजेतेपदाची मानकरी ठरली. विलिंग्डन कॉलेज सांगलीच्या ओंकार भोसलेनं एक्क्याऐंशी गुण मिळवून वैयक्तिक पुरुष विजेतेपद मानकरी ठरला. सर्वसाधारण विजेतेपद विलिंग्डन कॉलेज सांगली यांनी पटकावले. पारितोषिक वितरण समारंभ राष्ट्रीय कबड्डी खेळाडू प्राचार्य डॉक्टर संजय पाटील यांच्या हस्ते झाले. कैलासवासी तानाजीराव जाधव यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सर्व विजयी खेळाडूंना चषक देण्यात आले. याप्रसंगी सांगली विभागीय क्रीडा परिषदेचे सचिव कॅप्टन संदेश दोंडे, प्राध्यापक जहांगीर तांबोळी, प्राध्यापक एन डी बनसोडे, डॉक्टर महेश पाटील, अनिल यादव, सुंदर सिंग यांचे सहकार्य लाभले. पंच म्हणून श्रीपाद खाडीलकर, प्राध्यापक संदीप पाटील, प्राध्यापक अभिजित पाटील यांनी काम पाहिले. स्पर्धेचं नेटके संयोजन प्राध्यापक संजय पाटील, महेश माने यांनी केले.